सर्वांना माझा नमस्कार. तर आता आपण महालक्ष्मी गौराईची आरती म्हणूया. ही आरती तुम्हाला कुठंच मिळणार नाही आहे. इन्स्टावर, यूट्यूबवर, फेसबुकवर आणि गुगलवर कुठंच मिळणार नाही आहे. तर ही अनोखी आणि वेगळी आरती आहे, गौराईची आरती. नाकी डोळी छान माझं लक्ष्मीवर ध्यान, नाकी डोळी छान माझं लक्ष्मीवर ध्यान, प्रसन्न हो जोग माते मला, प्रसन्न हो जोग माते मला, येईल ग माते तुझ्या दर्शनाला, येईल ग माते तुझ्या दर्शनाला. नाकी डोळी छान माझं लक्ष्मीवर ध्यान, नाकी डोळी छान माझं लक्ष्मीवर ध्यान, प्रसन्न हो जोग माते मला, प्रसन्न हो जोग माते मला, येईल ग माते तुझ्या दर्शनाला, येईल ग माते तुझ्या दर्शनाला. पहिली ग पूजा हळद कुंकवाची, पहिली ग पूजा हळद कुंकवाची, हळद आणि कुंकू मी वाहीन तुला, हळद आणि कुंकू मी वाहीन तुला, येईल ग माते तुझ्या दर्शनाला, येईल ग माते तुझ्या दर्शनाला. दुसरी ग पूजा बेलफुलाची, दुसरी ग पूजा बेलफुलाची, बेल आणि फूल मी वाहीन तुला, बेल आणि फूल मी वाहीन तुला, येईल ग माते तुझ्या दर्शनाला, येईल ग माते तुझ्या दर्शनाला. तिसरी ग पूजा चोळी बांगडीची, तिसरी ग पूजा चोळी बांगडीची, चोळी आणि बांगडी मी वाहीन तुला, चोळी आणि बांगडी मी वाहीन तुला, येईल ग माते तुझ्या दर्शनाला, येईल ग माते तुझ्या दर्शनाला. नाकी डोळी छान माझं लक्ष्मीवर ध्यान, नाकी डोळी छान माझं लक्ष्मीवर ध्यान, प्रसन्न हो जोग माते मला, प्रसन्न हो जोग माते मला, येईल ग माते तुझ्या दर्शनाला, येईल ग माते तुझ्या दर्शनाला.
चवथी ग पूजा खण नारळाची, चवथी ग पूजा खण नारळाची. खण आणि नारळ मी वाहीन तुला, खण आणि नारळ मी वाहीन तुला. येईल ग माते तुझ्या दर्शनाला, येईल ग माते तुझ्या दर्शनाला. नाकी डोळी छान माझं लक्ष्मीवर ध्यान, नाकी डोळी छान माझं लक्ष्मीवर ध्यान. प्रसन्न हो जोग माते मला, प्रसन्न हो जोग माते मला. येईल ग माते तुझ्या दर्शनाला, येईल ग माते तुझ्या दर्शनाला. पाचवी ग पूजा ऊद कापुराची, पाचवी ग पूजा ऊद कापुराची. ऊद आणि कापूर मी वाहीन तुला, ऊद आणि कापूर मी वाहीन तुला. येईल ग माते तुझ्या दर्शनाला, येईल ग माते तुझ्या दर्शनाला. नाकी डोळी छान माझं लक्ष्मीवर ध्यान, नाकी डोळी छान माझं लक्षवर ध्यान. प्रसन्न हो जोग माते मला, प्रसन्न हो जोग माते मला. येईल ग माते तुझ्या दर्शनाला, येईल ग माते तुझ्या दर्शनाला, येईल ग माते तुझ्या दर्शनाला.